Solapur Loksabha मतदारसंघात महाविकास आघाडीच्या काँग्रेसच्या उमेदवार प्रणिती शिंदे विरुद्ध महायुतीचे भाजपचे उमेदवार राम सातपुते यांच्यात लढत होणार आहे. या दोन्ही उमेदवारांकडून एकमेकांवर आरोप प्रत्यारोपाच्या फैरी झाडल्या जात आहेत. त्यामुळे राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. असं असताना आता मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे नेते तथा माजी आमदार नरसय्या आडम यांनी प्रणिती शिंदे यांना पाठिंबा जाहीर केलाय. त्यामुळे आता सोलापुरात प्रणिती शिंदे यांची ताकद वाढणार आहे. संपूर्ण बातमी आपण पुढे पाहूयात. त्याआधी तुम्ही HPN Marathi news चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर प्रणिती शिंदे आज नरसय्या आडम यांच्या दत्तनगरमधील कार्यालयात जाऊन त्यांची भेट घेतली आहे. या भेटीनंतर नरसय्या आडम यांनी पत्रकार परिषद घेऊन सोलापूर लोकसभेतून इंडिया आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांना पाठिंबा जाहीर केलाय. आडम यांच्या या पाठिंब्यानं आता सातपुतेंपुढे मोठं आव्हान निर्माण होण्याची शक्यता आहे. माध्यमांशी बोलताना आडम म्हणाले की आपलं संविधान धोक्यात आलेलं आहे, लोकशाही धोक्यात आली आहे. दरम्यान solapur loksabha मतदारसंघात प्रणिती शिंदे विरुद्ध राम सातपुते यांच्यात थेट लढत होणार आहे. पण वंचित आणि MIMच्या उमेदवारीमुळे मतदारसंघाचं गणित बदलणार आहे. याचा फटका प्रणिती शिंदे यांना बसण्याची शक्यता आहे. पण आता नरसय्या आडम यांनी प्रणिती शिंदे यांना पाठिंबा जाहीर केल्यानं सोलापुरात त्यांची ताकद वाढण्याची शक्यता आहे. सोलापूर व माढा लोकसभा मतदारसंघातील सर्व राजकीय घडामोडी पाहण्यासाठी HPN Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.
खासदार म्हणून निवडू. सोलापूरला जे डाग आहे, एकच उदाहरण देतो, या बीजेपी वाल्याला सांगा एकच. पण 92ला मी नगरसेवक होतो, त्यावेळेला जर हे 100 किलोमीटर जर लाईन आलं नसतं, आज 15 दिवसात येतं. तुम्ही कोण बोलत नाही, हे बोललं पाहिजे. अजरा अमर का ते जर झालं नसतं, आज लातूरची काय अवस्था? रेल्वेवरनं पाणी, अजरा अमर काम, ऐतिहासिक काम. असे अनेक आहेत, मी मोजून दाखवतो सगळे, तुमच्या आठवणीत नाही. पण तुम्ही जन्माला आला त्यावेळेला मी आमदार झालो. हे सगळे आम्हाला माहीत आहे. हो, आपण सगळ्यांनी प्रयत्न करूया. आणि आमचा मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचा पाठिंबा नाही, या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचा पराभव करण्याचा निर्णय.
आदरणीय आडम मास्टर साहेबांची भेट आज चेतन भाऊ, अशोकदादा निवर्गीजी, सुशील बनपट्टेजी, आम्ही या ठिकाणी त्यांचा आशीर्वाद घेण्यासाठी आलो. त्यासोबत आदरणीय शेखजी, सिद्धप्पा कलशेट्टीजी, सुनंदा बल्लाजी, कुरमया म्हेत्रेजी, लिंगवा सोलापुरेजी, सनी शेट्टीजी, वीरेंद्र पद्माजी, बाबा कडगुळेजी, विनोद भोसलेजी, तिरुपतीजी, रागजी, जितूजी, आम्ही सगळेच, आपण सगळे आज एक खंबीर इंडिया अलायन्स म्हणून या ठिकाणी काम करणार आहोत. आपला एकच ध्येय आहे, तो म्हणजे या देशाची लोकशाही आणि या देशाचं संविधान वाचवणं. या सोलापूरमध्ये विकास झाला पाहिजे, कामगारांना, दीनदलित, शेतकरी, महिला यांना न्याय मिळाला पाहिजे. हा जो दुर्बल घटक आहे, जो भाजपाकडून मुद्दाम दुर्लक्षित केला गेला आहे, फक्त त्यांचा वापर करण्यात आला आणि भाजपनी फक्त सत्तेची मजा घेतली, त्यांना त्यांच्यावर जो एवढा मोठा अन्याय झाला असेल, सर्वात मोठं ज्या कामगारांसाठी मास्तर नेहमीच लढत होते त्याच कामगारांच्या पोटावर पाय या भाजप सरकारने केला, त्यांची आठवडा मजुरी बंद केली नोटबंदी करून, त्यामुळे त्यांना सर्वात मोठा त्रास झाला. त्यासोबत आज रेशन दुकानात रेशन मिळत नाहीये, वन वन या माता भगिनी फिरत होत्या. जेव्हा आपली सत्ता होती तेव्हा आपण केशरी रेशन कार्डवर शिक्का मारून त्यांना रेशन देत होतो. आज त्या रेशन दुकानं ओस पडले. GST एवढी 50 रुपयाच्या चपलावर 150 रुपये GST, आणि म्हणून महागाई, बेरोजगारी, अन्याय, त्रास, संविधान बदलण्याचं षडयंत्र, लोकशाही वाचवणं, ह्या सगळ्या गोष्टींसाठी आपण काम करत आहोत. इंडिया अलायन्स, आदरणीय सोनिया गांधी, राहुल गांधी, आदरणीय कराडजी, या सगळे आपण सगळे एकत्र येऊन आपण इंडिया अलायन्स मजबूतीत पूर्ण देशभरात आपण प्रचार करत आहोत भाजपच्या विरोधात. आपला सगळ्यांचा एकच शत्रू आहे आणि तो म्हणजे भारतीय जनता पक्ष आणि त्यांचे सगळे खासदार, आमदार आणि त्यांचे पंतप्रधान. आपण सगळ्यांनी हे विसरून चालणार नाही. मला माहिती आहे काही वैयक्तिक आपल्या मागचे जरी हिस्ट्री असली तरी यावेळेस आपण ती सगळी बाजूला ठेवून सगळ्यांनी एकजुटीने जर आपण लढलो या युद्धात तर 100% शत्रूचा पराभव होईल आणि लोकशाहीचा विजय होईल आणि इंडिया अलायन्सचा विजय होईल.